नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या इन्स्टा लाईव्ह मध्ये प्राजक्तराज पारंपरिक मराठी साज मध्ये एका नव्या दागिन्याची किंबहुना एका सेटची आज भर पडणार आहे. तत्पूर्वी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा. बोला विठ्ठल विठ्ठल. सो आज मी जरा तुमची उत्सुकता ताणून धरणार आहे, कारण आजचा जो दागिना आहे तो अत्यंत स्पेशल आहे. जसं सोनसळा कलेक्शन जे आहे, जे मूळ प्राजक्तराजचं कलेक्शन आहे, महाराष्ट्रात उत्पन्न पावलेले आणि महाराष्ट्रात वापरले गेलेले आणि लोकप्रिय झालेले असे सगळे दागिने सोनसळा कलेक्शनमध्ये आपण पाहतो. परंतु असेही भरपूर दागिने आणि अलंकार आहेत की जे महाराष्ट्राच्या बाहेर जन्माला आले आणि मग महाराष्ट्रात ते आले, काही घराणी इकडे शिफ्ट झाली किंवा देवाणघेवाण दळणवळणच्या निमित्तानं ते महाराष्ट्रात ट्रॅव्हल करून आले आणि महाराष्ट्रात इतके रुजले की महाराष्ट्राचे झाले. तर ते सगळं कलेक्शन फुलवंती कलेक्शनमध्ये आहे. आणि त्यातही मला स्पेशली खूपच इच्छा होती की you know आधी चार स्तर होते ना अलंकारांमध्ये, पण चार स्तर होते की डायमंड, हिरे, रत्न ह्यांचा अति उच्च स्तर, त्यानंतर खालोखाल मोत्यांचे अलंकार येत असत, त्या खालोखाल सोन्याचे आणि त्या खालोखाल चांदीचे, असा तो स्तर होता. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की हिरे आणि मोती रिअल परिधान करण्याकडे सगळ्यांचा कल असतो. अर्थातच त्याचा आपल्या शरीरावर तसा परिणाम होत असतो, कारण ती रत्न आहेत, पण ती सगळ्यांना परवडणारी नक्कीच नाहीयेत. पण सगळ्या राजघराण्यांमध्ये वगैरे सगळीकडे राजशाही थाट म्हणून सगळीकडे रत्न आणि मोती प्रामुख्यानं वापरले जात. परंतु आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांना दरवेळी रत्न खरेदी करणं with different style it's definitely not possible. आणि मूळ प्राजक्तराजचा हेतूच हा आहे की जे महाराष्ट्रात अलंकार परिधान केले गेलेत ते इमिटेशन फॉर्ममध्ये आणि त्यांच्या मूळ डिझाईनमध्ये सगळ्यांना परवडतील अशा फॉर्ममध्ये तुमच्यापर्यंत आणायचंय. आणि म्हणूनच आम्ही खूप त्यावर रिसर्च केला, काय करता येईल यावर खूप विचार झाला आणि फायनली राजेशाही घराण्यांमधील जे मोत्यांचे अलंकार आहेत त्यांना आम्ही कॉपी करून, त्यांना इमिटेट करून तुमच्यापर्यंत आणण्यात यशस्वी झालेलो आहोत. अर्थातच हे मोती जे आहेत हे खरे नाहीयेत, इमिटेशन आहेत, परंतु चांगल्या क्वालिटीचे आहेत. नाहीतर काय होतं की मोती सोलले जातात इमिजिएटली, त्याच्यावरचा जो लेअर आहे तो उघडला जातो. अर्थातच याला पण एक प्रकारचं एक लाईफच आहे, तुम्ही ते व्यवस्थित सांभाळले ते खूप काळ टिकणार आहेत. तर येस, I think मी तुम्हाला इनफ इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना गेस करायला सोपं झालेलं आहे. तर गाईज, आज प्राजक्तराज पारंपरिक मराठी साजमध्ये मोत्याचा अलंकार किंबहुना सेट इनकॉर्पोरेट होतोय आणि ज्याचं नाव आहे मौक्तिक माळा.
मौतिक माळा असं नाव आहे. अतिशय simple yet very very elegant. आता तुम्हाला मी माहिती खातर आधी मी हा परिधान करते. अच्छा, वरचा लेअर आहे तो कमी मोत्यांचा आहे, खालच्या लेअरला जास्ती मोती आहे, सो that वर खाली होणार नाही, ॲडजस्टेबल असतं सगळंच तुम्हाला माहिती आहे, बाकीचं सगळं तुम्हाला माहिती आहे गेस. अर्थात महाराष्ट्राची जी कुडी आहे ती आम्ही इंटॅक्ट ठेवलेली आहे, त्यावर ब्रेसलेट आहे आणि मोतीकुडी अंगठी आहे which is also adjustable. ते तुमच्या तुमच्या मापाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. सो राणी लक्ष्मीबाई, त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, त्यानंतर तारा राणी, त्यानंतर पटवर्धन घराणं, भोसले घराण्यांमधील सगळ्या स्त्रिया, होळकर घराणं, गायकवाड घराणं, ह्या सगळ्या महाराण्या राण्या ह्यांनी मोत्याचे अलंकार खूप वापरले. त्याचबरोबर आउट ऑफ महाराष्ट्र बघायला गेलं तर जयपूरच्या गायत्री देवी, त्यानंतर कपूरथलाच्या सीता देवी, पश्चिम बंगालच्या इंदिरा देवी, ह्या सगळ्या महाराण्यांनी सुद्धा मोत्यांवर खूप प्रेम केलं आणि त्यांच्यामुळे मोत्याचे अलंकार सर्वदूर पोचले. In fact out of India पण पोचले. तेव्हाचे जे फोर्ब्स काइंड ऑफ जे मॅगझिन्स होते तेव्हा या राण्या तेव्हा त्याच्यावर झळकल्या होत्या कव्हर पेजवर आणि तेव्हा सगळ्यांनी मोत्याचे अलंकार परिधान केले होते. सो सर्वसामान्यांना राजाशी थाट जो आहे तो मिरवता आला पाहिजे. आणि you know जेव्हा सोनं काही साड्यांवर काही ड्रेसेसवर मॅच होत नाही, काही चांदी मॅच होत नाही, तेव्हा मोती असतात ते सगळ्यावर मॅच होतात आणि म्हणूनच आम्ही हा अट्टहास केला आणि मोत्याचे अलंकार तुमच्यापर्यंत आणले. सो मौतिक माळा विथ कुडी, with bracelet and with अंगठी असा हा सेट आहे. अर्थात फक्त मौतिक माळा आणि कुडी असा पण सेट असणार आहे. दोन्ही सेट्स आजपासून प्राजक्तराज पारंपरिक मराठी साज फुलवंती कलेक्शनमध्ये लाईव्ह झालेले आहेत, तुम्ही जाऊन ते विकत घेऊ शकता. नेहमीची माहिती तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपलं फक्त ऑनलाईन शॉप आहे, which is W W W dot Prajaktaraj dot in. आणि सगळ्यात महत्वाची बातमी, गेल्याच महिन्यापासून आपण सबंध पृथ्वी तलावर <laughs> दागिने पाठवण्यास यशस्वी झालेलो आहोत. So we are available around the globe. तुम्ही पृथ्वीच्या कुठल्याही कोपऱ्यात का असेना तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता या वेबसाईटवर जाऊन आणि तुम्ही तुम्हाला आमचे दागिने आम्ही नक्कीच पोचवू शकतो. यू एसमध्ये लवकरच आम्ही काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहोत, लवकरच तुम्हाला त्याविषयी मी माहिती देईन. तर येस, इंटरनॅशनल शिपिंग सुरू झालेलं आहे, त्याचा लाभ घ्या. सोनसळा कलेक्शन आणि म्हाळसा कलेक्शन आम्ही पाठवू शकतोय, म्हणजेच इमिटेशन आणि चांदीचे दागिने, सोन्याचे दागिने अजूनही अलाउड नाही आहेत, सो हरकत नाही.
पण इंडियामध्ये ऑल ओव्हर इंडिया सोन्याचे दागिने पण आपण डिस्पॅच करतो आहोत. So all over the India, all over the world, of course in Maharashtra we are available at prajaktaraj dot in. Only online shop, कुठलंही आपलं अजून स्टँड अलोन फिजिकल शॉप नाही आहे. आणि जास्त माहिती तुम्हाला हवी असेल तर प्राजक्तराज साज हा हे आपलं इन्स्टा आणि एफ बी पेज आहे, त्याच्यावर तुम्ही प्लीज जा आणि अधिक माहिती ह्या सगळ्या मी आता या दागिन्यांविषयीची माहिती दिली त्याविषयी अधिक माहिती तुम्हाला इन्स्टा आणि एफ बीवर बघायला मिळेल, वेबसाईटवर सुद्धा बघायला मिळेल. तर प्रेमानं वेबसाईट चाळा, बघा आणि अर्थातच दागिने विकत घ्या. आणि भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये. एकदा आमच्या W W W dot Prajaktaraj dot in या वेबसाईटला भेट द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.